नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि काल मला मिस केला असेल. तर काल माझी होती परीक्षा आणि मस्तपैकी झालेली आहे. आता आहे जुलै महिन्यामध्ये, तोपर्यंत मी फ्री आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी व्हिडिओच क्रिस्टलवर घेऊन आले मी आज, दुसरा काही विषयच नाही. कारण आज टॅब चेक केला तर जिथं तिथं तेच आहे की ताई क्रिस्टलचे दर एवढे कमी कसे काय, मग ते ओरिजिनल आहेत का, तुझे ओरिजिनल आहेत का, काय आहे का. आता मला दुसऱ्याचं काहीच माहीत नाही, काय कोण काय विकतंय किंवा केवढ्याला विकतंय आणि काय विकतंय. मी त्या सगळ्यापासनं खूप दूर आहे. माझ्या डोक्यात एकच असतं की मी जे समोरच्याला देते त्याला त्याचा 100% लाभ झाला पाहिजे, त्याच्यासाठी मी कष्ट घेते, त्यासाठी ओरिजिनल प्रोडक्ट्स आणते, त्यासाठी ओरिजिनल परीक्षा सगळ्या देते. आता झिबू कॉईन ह्याचा स्पेशल कोर्स माझा झाला आहे की 520च्या राजावर रेकी कोणत्या प्रकारे द्यावी. मी तुम्हाला थोडा व्हिडिओ संपला की त्याचा फोटो टाकते. की असं मी माझ्या प्रत्येक धोरणाला धरून चालते किंवा जिथं पूर्ण अभ्यास आहे तिथंच उतरते, बाकी मी कुठेही उतरत नाही. त्यामुळं मग लोक का कमी दरात विकतायत जेमस्टोन हे मला माहीत नाही, का तो रद्दीचा माल आहे हेही मला माहीत नाही. तर मला जे माहिती आहे तेवढंच मी तुम्हाला हे करणार की मी 1000% तुम्हाला ओरिजिनल क्रिस्टल देते आणि त्याचप्रमाणे देत राहील. माझ्याकडं तुम्हाला असं एवढ्या कमी दरामध्ये क्रिस्टल कधीच मिळणार नाहीत, कारण मलाच ते तेवढ्या दरामध्ये मिळत नाहीत. सगळ्यात मोठी गोष्ट. दुसरी गोष्ट, अहमदाबाद असोसिएशन, जयपूर असोसिएशन या सगळ्यांशी मी निगडीत आहे, त्यांची शेअर्स होल्डर आहे मी. त्यामुळं डायरेक्ट तिथं जे परदेशातनं येणारे क्रिस्टल असतात ते मोठ्या मोठ्या प्रमाणात येतात आणि तिथं या सगळ्या क्रिस्टलची, आता तुम्ही एवढे दिवस बघितलं मण्यांचं क्रिस्टल, मण्यांचं ब्रेसलेट, तर हा बघा, हा संपूर्ण ज्या आकारात दगड आलेला आहे, क्रिस्टल दगडच येतो आलेला आहे, तशाच्या तशा आकारात आता हे तयार केलेले आहेत. तर अशा प्रकारे तयार होतात. त्यामुळं मला बाकीचं कुणाचं काही माहीत नाही आहे की सध्या काय चाललंय. बरं, माझ्या माहितीनुसार, जे मी माझ्या कंपनीला विचारलं त्या माहितीनुसार काही क्रिस्टल्स असे तयार झाले आत्ता, 1-2 बॅच त्यांच्या काय असतील, 10 बॅच त्या अशा तयार झाल्या आहेत की का लोक ही 500ला, 700ला, 800ला वगैरे काय विक्री चालू आहे ती देत आहेत, किंवा बाहेर रस्त्यावर सुद्धा आता ब्रेसलेट बसली आहेत 300-300 रुपयाला. तर हे ज्यावेळी आपण सुरतच्या साडीवरनं तुम्हाला सांगते मी की ज्यावेळी अशा मस्त साड्या तयार होतात आणि त्याच्यानंतर कुठंतरी त्याची डिझाईन फिसकटते किंवा काहीतरी कापडात फरक पडतो, विणीत फरक पडतो, अशी जाळी पडते, काय काय होतं. मग त्यावेळी जे हे मोठे मोठे लोक असतात ते अख्खाच्या अख्खा लॉट म्हणजे लाख लाख साडी एका प्रकारची असती, असा लॉट एक 2-4 व्यापारी मिळून उचलतात आणि तो त्या रेटमध्ये आपल्याला कळत पण नाही ते नक्की काय झाले, की आता माझा हाय विण बरोबर बसली आहे तर या विणचे दोरे सटकले असतील किंवा इथं वेगळी विण बसली असेल. असे काही काही प्रकार जसे साड्यांमध्ये असतात तसेच प्रकार सध्या क्रिस्टलमध्ये झालेले आहेत की कुणाचे रंग फिसकले, कुणी पातळ झाले, कुणाचे काय झाले, असं बऱ्याच प्रमाणात झालंय. आणि त्याचे मोठे मोठे लॉट मुंबई आणि पुणे इथल्या मोठ्या मोठ्या दुकानदारांनी उचलले आहेत आणि ते आमच्यासारख्या छोट्यांना सप्लाय करतात. असं चालू आहे असं मला कंपनीने सांगितलं. मी ज्यावेळी त्यांना स्पष्ट विचारलं की एवढ्या कमी दरात 700ला, 800ला, 500ला लोक कसे क्रिस्टल विकतायत, मग मला तुम्ही फसवताय का? मी सरळ स्पष्ट प्रश्न केला तर त्यावेळी मला त्यांनी हे उत्तर दिलं की आपलं आहे ते आहे, याचप्रमाणे विका, दुसऱ्यांचं हे बघू नका. त्यामुळे मी त्या नादी लागणार नाही, त्याचं उत्तर माझ्याकडं नाही. दुसरी गोष्ट आता एक अजून समजावून सांगते तुम्हाला, ओरिजिनल आणि डुप्लिकेट किंवा काम कसं करतं हे सांगते तुम्हाला. क्रिस्टल आणि रेकी हा अगण्य, म्हणजे जसा उजवा डोळा आणि डावा डोळा आपला दोन्ही पाहिजेत त्यावेळी आपल्याला दोन्ही दिसतं, तसंच क्रिस्टल आणि रेकी आहेत किंवा एका नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत त्या, क्रिस्टल आणि रेकी. नाहीतर क्रिस्टल दगड आहे, त्याला रेकीच्या ऊर्जा नाही दिल्या, त्याला अफर्मेशन नाही दिला, त्याला रिचार्ज नाही केला तर त्याचा काही एक फायदा होत नाही. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही लोक कमेंट करताय ताई इथं स्वस्त मिळतोय, इथं तुमच्याकडे एवढ्याला का आहे? 1 ग्रॅम सोनं आणि 24 कॅरेट सोनं किंवा 22 कॅरेट सोनं जे आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतं, यात काय फरक आहे? काय फरक आहे का? आत्ता तुम्हाला सोनं रोख म्हणजे चोख सोनं घ्यायला 1 लाख रुपये लागतायत 1 तोळा घ्यायला, तर तिथंच 1 ग्रॅमच्या ह्याला त्याच्या 1 ग्रॅमची किंमत पण लागत नाहीये. म्हणजे एक 1 ग्रॅमचं मंगळसूत्र जेव्हा देतो तेव्हा ते 10,000ला बसलं पाहिजे ना, त्याच्यावर जर 1 ग्रॅमची गोल्ड पॉलिश आहे तर ते 10,000ला बसलं पाहिजे, पण ते मिळतं कितीला आपल्याला? 2-2.5 हजाराला. म्हणजे ते काय त्याच्यामध्ये काय 1 ग्रॅम सोनं वापरलं असेल? तर क्रिस्टल असं धरा की काही क्रिस्टल आहेत ते 1 ग्रॅमचे आहेत आणि काही क्रिस्टल आहेत ते ओरिजिनल म्हणजे गोल्डचे आहेत की काय म्हणतो आपण त्याला, 24 कॅरेट सोनं, त्याचे आहेत, प्युअर सोनं आहेत, प्युअर सोनं आहेत आणि हे आहेत ते 1 ग्रॅमचे आहेत. मग 1 ग्रॅमचे दागिने कायम तुम्हाला स्वस्तच मिळणार आणि काय होणार, 6 महिन्यांना त्याचा रंग जाणार, ते सगळे काळे पडणार, ते तुम्हाला फेकून द्यावे लागणार. पण इकडं गुंतवलेले तुम्ही लाखभर रुपये असू देत, ते आयुष्य तुमचं जाईल, तुमच्या मुलांचं जाईल, तुमच्या अजून त्यांच्या सुनांचं जाईल, पण गोल्ड गोल्डच असतं. हे लक्षात घ्या सगळ्यांनी, गोल्ड गोल्डच असतं, 1 ग्रॅम 1 ग्रॅमच असतं, म्हणून त्याची किंमत कमी असते. 1 ग्रॅम गोल्ड आहे, मग लाखानं सोनं चालू आहे, तर 1 ग्रॅमला 10,000 रुपये नको का लागायला?
मग का 2,500ला आणि 3,000ला मंगळसूत्र मिळतं 1 ग्रॅमचं? वापरलेलं असेल त्यांनी त्याच्यामध्ये सोनं? 1 ग्रॅम पुरेपूर वापरलं असेल का? पॉलिश केलेलं असतं ठीक आहे, पण त्या पॉलिशला सुद्धा ते 1 ग्रॅम वापरत नाहीत. एवढी मोठी फसवणूक असते आपली. 1 ग्रॅम ज्वेलरी असो आणि मग आपलं 52 नंबरी सोनं असो, ह्याच्यात हा फरक असतो. तर हा फरक लक्षात घ्या. जिथं तुम्हाला रेट आहे तिथं तुम्हाला ग्रेट आहे, जिथं तुम्हाला रेट नाही आहे तिथं तुम्हाला भीक आहे, एवढं लक्षात ठेवा. तो क्रिस्टल तुम्हाला जर तुमच्या क्रिस्टलला ग्रँडमास्टरकडनं रेकी नसेल तर तो क्रिस्टल तुम्हाला काम करणार नाही. मी कुणाला पण माझ्याशी कोण तयार आहे अशा 2 लेडीज त्यांनी मला सांगा. एकीला मी बिन रेकीचं ब्रेसलेट पाठवते आणि एकीला रेकी करून ब्रेसलेट पाठवते. जवळजवळ असाल तर ह्याचं हे घ्या की रेकी न केलेलं ब्रेसलेट हे आणि 1 ग्रॅमचं <laughs> ब्रेसलेट समजा, ह्याचा काय फायदा होईल का तुम्हाला? आणि इकडं रेकी केलेलं ब्रेसलेट आणि ओरिजिनल आपलं सोनं, चोख सोनं, ह्याचा फायदा किती होतोय तुम्हाला? हे सगळ्या परीक्षा घेऊन झालेली आहेत, हे सगळं आम्हाला शिकवून झालेलं आहे आणि म्हणून माझ्याकडं क्रिस्टलचे दर हे जास्त असतात. कुणी काय करतं याकडं माझं लक्ष नाही, मला काही त्याच्याशी घेणं नाही. माझं जे आहे ते आहे, कारण बाबांना स्मरून मी जे काम करते, माझ्या गुरूंना स्मरून जे मी काम करते ते मी चोख करते. त्याच्यामुळं ज्यांचे हे प्रश्न होते सगळ्यांचे त्यांना उत्तरं मिळाली असतील. तुम्हाला जर 1 ग्रॅम घ्यायचं असेल तर तुम्ही हवं तिथं घेऊ शकता. तुम्हाला जर चोख सोनं हवं असेल तर तुम्ही माझ्याकडे घेऊ शकता, अन्यथा जय श्री स्वामी समर्थ किंवा ओम साईराम म्हटलं तरी काही हरकत नाही. तर चला, आपल्याला सगळ्यांना आवड आणि अतिशय आवडत आहे ते म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थांची सेलेनाईटची प्लेट. आता सेलेनाईटची प्लेट ही आपल्याला आपले सर्व हे रिचार्ज करते. दिवसभर आपले ब्रेसलेट आपल्यापाशी निगेटिव्ह ऊर्जा येऊ देत नाहीत, ते ती सगळे घेऊन टाकते. आणि मग त्याला तुम्ही कसं हे करणार, तर त्याच्यासाठी सगळ्यात ग्रेट मिठाच्या पाण्यानं तर धुवाच धुवा किंवा पुसून घ्या, पण सेलेनाईट प्लेट ही क्रिस्टलनं केलीच आहे त्याच्यासाठी, युनिवर्सनं केलीच आहे हा क्रिस्टल त्यासाठी की ह्याच्यावर प्रत्येक ब्रेसलेट रिचार्ज होतं. ही प्लेट आपण आत्ता आणली, आपण पहिल्यापासून काय विकतोय, ज्यांना परवडत नव्हतं म्हणून अफर्मेशनचा एवढा मोठा ट्रे आपल्याकडे आहे आणि वर त्यात काय पाहिजे ते अफर्मेशन आपण दिलेले आहेत. त्याच्यात डंबेल्स तुम्हाला भरपूर काय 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 ह्याच्यात सुद्धा मिळतं. तर हा ट्रे तर आपल्याकडे गेली जवळजवळ 3 वर्ष आहेच. मग सेलेनाईटची प्लेट ही नवीन कशासाठी केली की तो ट्रे महाग आहे, त्याचं MM जास्त आहे, तो महाग आहे, जड आहे. आता हिचं MM कमी आहे, कमी म्हणजे तरी मी कमी नाही ठेवलेलं, एवढं आहेच. मग त्याच्यावर गुरूंची आपल्या कृपा म्हणजे दोन्ही आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. आता इथं काय छोटीशी आशा त्यांनी नाव टाकलंय, काय टाकलंय मला खाली दिसेना एवढं. तर हे तुम्हाला गुरूंची तुमच्या आपल्या शक्ती मिळते गुरूंची पण, आणि आपल्याला गुरुच्या शक्तीशिवाय माणूस कुठंच आशीर्वादाशिवाय पुढं जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं गुरूंचाही आशीर्वाद रात्रभर ब्रेसलेटला मिळतो आणि वरून तुम्हाला चार्जिंग होतं तुमच्या ब्रेसलेटचं. ब्रेसलेट चार्ज करायची दुसरी कोणतीही पद्धत नाही आहे. ब्रेसलेटची निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी तुम्ही त्याला मिठाच्या पाण्यानं धुवू शकता, पण ते हे नाही आहे. सेलेनाईट प्लेट सगळ्यात उत्तम आहे. मग ही असू दे नाहीतर ही असू दे, कोणतीही असू दे, त्यातला बाऊलसुद्धा येतो मोठाच्या मोठा. तर तुम्ही वाट बघत होता, ते प्लेट आलेली आहे. बिनधास्तवरती मेसेज करा आणि बुकिंग तर जोराशोरात चाललंच आहे, अजून एकदा होऊन जाऊ दे. तर ही प्लेट ज्यांना छानपैकी या बॉक्समध्ये तुम्हाला ही प्लेट मिळत आहे की तुम्ही रात्री ह्याच्यातच ब्रेसलेट तुमची ठेवली, झाकून ठेवलं देवघरासमोर एक उदबत्ती ओवाळून आणि संपलं या प्रकारे. दुसरी गोष्ट, रुंझून नाव ठेवलंय आपण ह्याचं, कारण ह्याचे जे आहे आता हा सेवन चक्रावर तुमच्या अवलंबून आहे. यातला दिवसभरातला प्रत्येक नाद, प्रत्येक रुंझून यातली तुमचे सगळे चक्र ॲक्टिव्ह करत असते. त्यासाठी हे आहे की आपली छोटी मुलं जे ज्यांना काहीच कळत नाही, वर ह्याची रुंझून तुमच्या घरात तुम्हाला निगेटिव्ह ऊर्जा येऊ देणार नाही. वरती सेवन चक्राचा ट्री आहे, तिथं सेवन चक्र आहेत आणि खाली पण हे सेवन चक्र आहेत, ते बघा. त्यामुळं तुमची प्रत्येक चक्र ॲक्टिव्ह राहायला मदत होते. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांच्या घरामध्ये हे असावं. बघा तुम्ही रुंझून डोळे मिटा आणि ह्याची रुंझून ऐका, डोकं किती शांत होईल तुमचं. त्याचप्रमाणे हे सेवन चक्र आपले असतात. ज्यावेळी मी तुम्हाला रेकी देते, तुम्हाला इथं एक मनुष्य बाई कोणी असेल ते दिसतंय बाई, आणि हिचे सेवन चक्राला हे आहे. तर याला मी तुम्हाला समजत असते, इथं मी तुमचं नाव देत असते, त्यावेळी तुमचे हे सेवन चक्र जागृत करत असते. प्रत्येक सेवन चक्राला वेगळा वेगळा मंत्र आहे, जिथं तुम्हाला अडचणी आहेत त्याला वेगळ्या वेगळ्या अफर्मेशन आहेत आणि नंतर रेकी दिली जाते. तर सेवन चक्रा ब्रेसलेट, सेवन चक्रा हँगिंग हे सगळं अतिशय महत्त्वाचं आहे ज्यांना क्रिस्टल आणि रेकी या दोन्हीवर विश्वास आहे त्यांच्यासाठी. तर बाकी आज मी काही नाही करते. हे सगळे ऑइल्स आपल्याकडं भरपूर प्रमाणात आता आहे, ते ऑइल तुम्हाला मिळतील. जवळजवळ सगळ्यावर मी ऑइल तयार केलेले आहेत. ऑइल तयार करायचा सुद्धा कोर्स झाला त्यावेळी मी हे तयार केलं आहे. तर हे सुद्धा तुम्हाला सगळं आता मिळेल. त्याचप्रमाणे वॉच पण मी तुम्हाला दाखवले. आणि सर्वात माझ्या आवडीची ही फ्रेम, अफलातून झालेली आहे ही फ्रेम आणि अफलातून रिझल्ट यायला सुद्धा सुरुवात झाले. साताऱ्यामध्ये मी ज्या व्यापाऱ्याला ही दिली तर तो रोज 1000 वेळा thank you, 1000 वेळा thank you असे मेसेज मला पाठवतात की अचानक त्यांच्या धंद्यामध्ये वाढ झाली आहे आणि अचानक त्यांना जे ब्लॉकेजेस होते, रेकी घेतली त्यांनी, ब्लॉकेजेस त्यांचे निघाले, त्यामुळे आता मनी पॉवर वाढायला लागले, जास्तीत जास्त लोकांची संख्या त्यांच्याकडे वाढायला लागले, त्याच्यातनं अजून बिझनेस करावा हे त्यांना सुचायला लागले. म्हणजे सगळ्या बाजूनी जर तुम्ही काम केलं तर आयुष्य आपलं बदलून जातं. म्हणून क्रिस्टल वापरायचे असतात आयुष्यात आणि ते सुद्धा ओरिजिनल. त्यामुळं कमी पैशाच्या मागं धावाल तर ते तात्पुरतं असेल. व्यवस्थित ग्रँडमास्टरकडनं रेकी करून घ्याल, तुमचे प्रॉब्लेम सोडवून घ्याल तर तुमचं शरीर पण चांगलं होईल आणि तुमची कामं पण चांगली होतील. शरीराची शुद्धी होणं, मनाची शुद्धी होणं, सेवनचक्राची शुद्धी होणं अतिशय गरजेचं आहे. तिथंच खरे तर ब्लॉकेजेस असतात की तुमच्या एखाद्या हार्ट चक्रावर ब्लॉकेज बसलेला असतो की तू कधी श्रीमंत होऊ शकत नाही, मी एवढा पैसा कमवू शकत नाही, मी हे रुंजून घेऊ शकत नाही, हे सगळं बसलेलं असतं. त्या निगेटिव्ह ऊर्जा मी तुमच्या बाहेर काढते रेकीतनं आणि मग तुम्हाला नवीन नवीन कामं मिळायला सुरुवात होतात. 520चा राजा, कोणी नाव ठेवलं राजाला? मी स्वतः ठेवलं, कारण 520च्या राजानं मला आज इथं बसवलेलं आहे की फक्त 520च्या राजानं. की सुरुवातीला जेव्हा मी 520चा राजा आणला, मी तो 2-3 महिने पण नाही वापरला तर मला इतके रिझल्ट त्याचे छान यायला लागले, त्यामुळं मी त्याला लाडानं राजा म्हणून नाव ठेवलं. तर 520च्या राजा हे नाव त्याला मी दिलेलं आहे. झिबू कॉईन असला तरी झिबू कॉईनमध्ये पण दोन प्रकार आपण बनवलेले आहेत की एक साधा झिबू कॉईन आहे आणि ज्यांच्याकडं माझा झिबू कॉईन आहे मी बनवलेला तो वेगळा झिबू कॉईन आहे, म्हणून त्याच्या दरामध्ये पण फरक आहे. तर मला फक्त सगळ्यांना हे समजावून सांगायचं आहे की जेव्हा लॉटे सेले लॉटे सेले लॉटे सेले सगळ्यांना माहीत असेल मुंबईच्या किंवा तुळशीबागेतल्या लोकांना वगैरे, की त्यावेळी तुम्ही वाटेल त्या किमतीत देऊ शकता हो, सेलच आहे, त्याच्यात काही ना काही त्रुटी असतात, त्यावेळी तो एवढा क्रिस्टल स्वस्तात दिला जातो म्हणून तो लॉटे सेले असतो. पण माझ्याकडं तसं नाही आहे, मी दोन दोन कंपन्यांशी जोडून आहे, त्यामुळं माझ्याकडं तसलं कसलं मटेरियल येतच नाही. ओरिजिनल म्हणजे ओरिजिनलच येणार, फर्स्ट त्यांचं जे झालेलं असतं तेच येणार माझ्याकडं. त्यामुळं माझ्या दरामध्ये हा फरक असणारच. मी कधीही माझे दर बदलू शकत नाही. मला कंपनी स्वतः ऑफर देते की तुम्ही आज एवढा सेल करा आणि तुम्ही ही वस्तू या किमतीला विका, की तुम्ही या गोष्टीचा सेल चांगला केलेला आहे म्हणून तुम्हाला आता आज दिवसभर तुम्हाला या रेटनं तुम्ही विकू शकता. क्रिस्टल अक्षरशः जसं शेअर मार्केटला सोन्याचे दर ठरतात तसे रोजच्या रोज दर हे जयपूर आणि अहमदाबादला ठरतात आणि तिथून पुढं क्रिस्टलचे दर ठरलेले असतात. पण जे लॉटे सेलेमध्ये घेतात, तुम्ही कधी बघितलंय का? कधी कुणी गेलाय का अशा सेलला? मी लहानपणी गेलेली आहे. लहानपणी म्हणजे लग्न झालं तेव्हा मी लहान होते त्यावेळी गेली आहे हट्टानं अगदी, का तर तिथं काहीतरी 70 रुपयाला साड्या आल्या होत्या आणि यायला चिंचनेरवरनं सातारला 2.75 रुपये तिकीट होतं, म्हणजे ते 6-7 रुपये जवळ पाहिजे होते. आणि 70 रुपयाची साडी घ्यायला मी आणि माझी मैत्रीण चिंचनेरवरनं इथं आलो होतो. आता त्या हॉलमध्ये इथं लग्न वगैरे लागतं तिथं तो सेल लागला होता. तर तिथं साड्या आपल्या ज्या असतात की नाही अशा संपूर्ण हुसकटून एका मोठ्या टेबलांवर टाकल्या होत्या किंवा खालीसुद्धा कोपऱ्यातनं टाकल्या होत्या. आणि काय जाहिरात करत होते ते की सूरत के बाजार में बाहर बारिश आई इसलिए ये माल ऐसा हुआ वैसा हुआ, याच्यासाठी घ्या. रिक्षा फिरायच्या बघा गावोगावी तेव्हा, की असं आहे. पण तिथं जाऊन जेव्हा बघितलं तर त्या तेवढ्या गचपणातनं शोधून शोधून आपल्याला एखादी साडी घ्यावी लागायची. त्या साडीला कुठंतरी जॉईंट मारलेला असायचा, त्या साडीला कुठं काहीतरी असायचं. अशा साड्या पण तेव्हा परिस्थिती नव्हती किंवा तेव्हाचं मला किंवा माझ्या जोडीच्या बायका त्यांना माहीत असेल की असे पूर्वी सेल यायचे की तिथं असं टाकलेलं असायचं. तर जी 100% खरी माहिती आहे ही मी तुमच्यापर्यंत तुम्हाला पोचवली. त्याच्यावर काय करायचं हे तुमचं नशीब असतं, कारण खूप लोक या गोष्टीला महत्त्व देतात, चला आत्ता खोटं घेऊया, 6 महिने वापरूया, झाला फायदा तर झाला, नाही तर परत ताईकडे जाऊया किंवा परत काहीतरी करूया. दुसरीकडच्या घेतलेल्या कोणत्याही वस्तूला मी कधीही रेकी देत नाही. माझ्याकडं संपूर्ण रजिस्टर आहे की मी कुणाला काय काय दिलं आहे या गोष्टीचं, त्यामुळे हेही लक्षात ठेवा. आणि क्रिस्टल आणि रेकी अतिशय महत्त्वाचे आहे. जेमस्टोनमधली माहिती असणं अतिशय महत्त्वाची, तेव्हाच आपण पुढच्याचं चांगलं करू शकतो. तर हीच अपेक्षा आहे जागो ग्राहक जागोमध्ये की बाबा अशी भुलभुलैयांना कुठंतरी आळा घाला. तुम्हीच लोक आळा घालू शकता, मी काही करू शकत नाही, मी कोणाला नावं ठेवू शकत नाही. मी फक्त माझ्या प्रोडक्टची व्यवस्थित माहिती तुम्हाला देऊ शकते किंवा तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देऊ शकते. जर एवढं असेल, हे सगळं तुम्हाला पटत असेल तर तुम्ही माझ्याकडं हवे ते क्रिस्टल घेऊ शकता. एक से बडकर एक क्रिस्टल. क्रिस्टल माझ्याकडेच किती आहेत हे मला माहीत नाही आहे. मी एक दिवस सगळे बाहेर काढून शूटिंग करणार आहे की खरोखर माझ्याकडं किती क्रिस्टल आहेत ते. तर भराभर क्रिस्टलचं बुकिंग करा, रुंजून सगळ्यांनी घ्या. आज रुंजूनवर मग मी खूप छान ऑफर ठेवणार आहे. ऑफर मीन्स याची किंमत कमी करणार आहे आज.
आज आणि उद्यासाठी रुंझुनची किंमत कमी असेल का, तर आज आहे सीतानवमी. आपण रामनवमी साजरी करतो पण सीतानवमी कोणी साजरी करत नाही. भूमीची मुलगी आहे सीतामय्या. तर आपण जे क्रिस्टल घेतो ते सुद्धा तिचीच देण आहे किंवा त्याची मालकीण पण ती आहे. म्हणून आज सीतामय्याच्या वाढदिवसानिमित्त या रुंझूनवर ऑफर ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे बगलामुखी मातेची पण आज जयंती असते. बगलामुखी यंत्रावर सुद्धा ऑफर आहे, बगलामुखी पोटलीवर सुद्धा ऑफर आहे. तर या सगळ्या ऑफरचा लाभ तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा आणि माझ्याशी त्याच्यावर चर्चा करा. मी तुम्हाला बाकी सगळं तिथं सांगेल. तर चला, आजचा व्हिडिओ हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता की खरोखर का क्रिस्टल बाहेर स्वस्त आहेत आणि माझ्याकडं महाग आहेत याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला यामध्ये दिली आहे. शहाण्याला शब्दाचा मार बास असतो आणि वेड्याला जोड्याचाच मार लागतो. तर तुम्ही कशातले आहात हे तुमचं तुम्ही ठरवा आणि क्रिस्टल खरेदी करा. आपला पैसा वायफळ जाऊ देऊ नका. तर हे रुंझूनवर आज छान किंमत ह्याची बरीच कमी होत आहे. तर रुंझून घेण्यासाठी वरती दिलेल्या नंबरवर चट्ट दिशी उठा आणि पट्ट दिशी संपर्क साधा. हे बघा, जिब्बू सिम्बॉलला स्पेशल मणिरेकी कशी द्यावी याबद्दलचं माझं हे सर्टिफिकेट आहे. त्यामुळं मी रोखठोक काम करते, चोख काम करते, प्रामाणिकपणे काम करते. त्यामुळं माझ्या इथं तुम्हाला हेच दर मिळतील. गॅरंटी 100% तुम्हाला कॉईन काम करणार. तर बघा, तुम्हाला हे वाटावं की झिबू सिम्बॉलचं खरोखर फक्त झिबू सिम्बॉलचा सुद्धा वेगळा क्लास असतो आणि त्याच्यावर मणिरेकी कशी करायची हा क्लास असतो. तर हे मी केलेलं हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे.